ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला रे आमचा गणपती मानाचा. सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला रे आमचा गणपती मानाचा. काढली रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात, काढली रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. टाळ मृदुंग खनखन घरोघरी हो सोहळा, भजन अभंग आरतीचा गजर भाव भक्तीचा. टाळ मृदुंग खनखन घरोघरी हो सोहळा, भजन अभंग आरतीचा गजर भाव भक्तीचा. बोलू गणपती बाप्पा मोरया आपण ऐका हो सुरात, बोलू गणपती बाप्पा मोरया आपण ऐका हो सुरात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. हे 11 दिवस मन राहते प्रसन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. हे 11 दिवस मन राहते प्रसन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. दुर्वा ठेवून चरणात, निरोप घेऊन आनंदात. दुर्वा ठेवून चरणात, निरोप घेऊन आनंदात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माठात.